नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं asha's kitchenमध्ये. चला तर मी आज बनवणार आहे kat vada. तर हे मी साहित्य घेतलेलं आहे वड्यासाठी. बटाटे उकडून घेतलेले आहेत, हे अख्खे धने, मिरची, लसूण, अद्रक मिक्सरला वाटून घेतलेलं आहे. हे वड्यासाठी बेसन घेतलेलं आहे 3 कप आणि हे कटसाठी रसा मिसळ, ह्या रशासाठी मटकी घेतलेली आहे आणि 3 कांदे, 1 वाटी खोबरं, लसूण, अद्रक, कोथिंबीर, हे सगळं साहित्य मी घेतलेलं आहे. आपण पहिली वड्याची भाजी बनवून घेऊया. चला तर मी सुरुवात करते. चला तर मी बटाट्याची भाजी बनवून घेते वड्यासाठी जी लागते ती. तेल घालते 1 चमच, हिंग घालते, तेल गरम झालंय, 1-1.5 चमच, छोटा चमच आहे, 1 चमच जिरे भाजून घ्यायचं आहे. याच्यामध्ये मी घालणार आहे हळद, चवीनुसार मीठ. हे चांगलं परतून घ्यायचं आहे, मसाला कच्चा नाही लागला पाहिजे. वड्यामध्ये तुम्ही चण्याची डाळ पण घालू शकता, कांदा पण टाकू शकता. मसाला मस्त भाजलेला आहे आपला, परतलाय चांगला. तर याच्यात घालायचं आहे बटाटा उकडलेला, कोथिंबीर चिरून घेतली आहे बारीक बारीक आणि हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. पाहू शकता फ्रेंड्स, मस्त कलर आलेला आहे आपल्या भाजीला. ही चांगली थोडून घ्यायची आहे, वड्याची भाजी आहे. मी वडापावचा व्हिडिओज टाकलेले आहेत माझ्या चॅनेलवरती, पाहिजे तर तुम्हाला मी लिंक टाकेल डिस्क्रिप्शन. चला तर आपली वड्याची भाजी बनवून झालेली आहे बटाट्याची. गॅस बंद करते. चला तर हे थंड व्हायला ताटामध्ये काढून घेतलंय, तोपर्यंत आपण याचं बॅटर बनवून घेऊया कोटिंगसाठी. 3 कप बेसन घेतलेलं आहे, ओवा घेतलेला आहे थोडासा, तो हातावरती चोळून टाकायचा आहे. ते आपण भाजीत पण मीठ घातलेलं आहे, याच्यात जास्त नाही टाकायचं आहे, थोडंसं हळद अर्धा चमच आणि थोडंसं लाल तिखट. तुम्हाला स्किप करायचं असेल लाल तिखट तर करू शकता. चला तर याच्यात थोडं थोडं पाणी घालून आपल्याला बॅटर करून घ्यायचं आहे, एकसारखं फिरवून घ्यायचं आहे.
पाहू शकता तुम्ही कसं बॅटर आपलं तयार झालेलं आहे. तुम्हाला जसं त्या वड्याचं कवर पाहिजे, कोटिंग जाड पातळ तसं करायचं आहे. जास्त जाड केलं बॅटर तर त्याची कवर जाड होईल, असं त्या पद्धतीने आपल्याला करायचं आहे. पाहू शकता तुम्ही मीडियम असं आपलं बॅटर तयार झालेलं आहे. हे आपण साईडला ठेवून देऊया. हे झालं आपली वड्याची तयारी, वडा भाजी आणि बेसन हे आपण साईडला ठेवून द्यायचं आहे आणि आपल्या कटसाठी मसाला भाजायला घ्यायचा आहे. भाजून घेऊया. कांदा आणि लसूण अद्रक टाकणार आहे मी. हे चांगलं आपल्याला भाजून घ्यायचं आहे. डायरेक्ट गॅसवरती जाळी ठेवून भाजला तरी चालेल कांदा. थोडंसं तेल टाकते आणि हे आपल्याला चांगलं भाजून घ्यायचं आहे. पाहू शकता तुम्ही किती सुंदर असे कोंब आलेले आहेत मटकीला, मोड आलेले आहेत. सगळे लोक बोलतात माझ्या मटकीला मी भिजवलीत घरी केली तर मोड येत नाही. खूप साध्या पद्धतीने सोपी आणि साधी पद्धत आहे. 5-6 घंटे भिजत घातली तर मटकी चांगली दुसरे गाळून घ्यायची स्वच्छ पाण्यात आणि कॉटनचा सुती कपड्यामध्ये बांधून ठेवायची. त्याने असे छानसे कोंब येतात बघा. कोंब, आम्ही कोंब बोलतो, मोड येतात. किती सुंदर असे मोड आलेत, खूप छान अशा मोड आलेली मटकी. फ्रेंड्स, मसाला भाजून झालेला आहे आपला, पाहू शकता तुम्ही असा या पद्धतीने भाजून घेतलेला आहे. आणि त्याच कढईमध्ये मी आता थोडीशी मटकी उकळून घेणार आहे हळद मीठ घालून. थोडंसं मीठ टाकायचं आणि थोडीशी हळद. असं केल्याने याचा मटकीचा जो उग्रट वास असतो तो निघून जातो. नाही केलं तरी चालेल, तर रशामध्ये शिजली जाते, पण थोडंसं असं उकळून घ्यायची. चला तर थोडीशी उकळून घेतलेली आपण मटकी, जास्त शिजवायची नाही आहे. मी आता हे चाळणीमध्ये काढून घेते. चला तर आपला मसाला थंड झालेला आहे, मिक्सरला वाटून घेते. चला तर हे मिक्सरला मसाला वाटून घेतलेला आहे मसाला, काळा मसाला. चला तर आपण कट बनवायला सुरुवात करूया. ते 2-3 चमच हिंग, जिरे 1 चमच, कढीपत्ता, थोडासा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, तो टाकते, नाही टाकला तरी चालेल. आणि हा चांगला आपल्याला भाजून घ्यायचा थोडासा लाल होईपर्यंत. कांदा भाजलेला आहे आपला, त्याच्यामध्ये वाटून घेतलेलं ते घालूया. एकसारखं फिरवून घ्यायचं. चला तर मी आता मसाले टाकणार आहे. अर्धा चमच हळद, धना पावडर 1 चमच, कोल्हापुरी कांदा लसूण मसाला 2 चमच, हा घरगुती मसाला 1 चमच. तिखट तुमच्यानुसार, तुम्हाला जसं कमी जास्त पाहिजे तसं तिखट आवडीनुसार. आणि हा कोल्हापुरी मिसळ मसाला 2 चमच घेतलेला आहे. चवीनुसार मीठ. मसाला चांगला तेल सुटेपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचा आहे. चला तर फ्रेंड्स, मसाला भाजलेला आहे, पाहू शकता तुम्ही तेल सुटलेलं आहे. तर मी पाणी टाकते. मिक्सरच्या भांड्यात थोडंसं टाकून घेतलेलं आहे. जेवढे आपल्याला तरी पाहिजे, जेवढा आपल्याला रस्सा पाहिजे तेवढं. चला तर ही मटकी टाकते मी रशामध्ये आणि हे चांगलं मस्त शिजवून घ्यायचं रस्सा. पाहू शकता आत्ताच किती तरी आलेली आहे मस्त छान अशी. हे आपण 5-10 मिनिटं शिजवून घेऊया. पाहू शकता मस्त उकळी आलेली आहे आणि असंच मी बिना झाकणाचं शिजवून घेणार आहे. स्लो गॅस करते, खूप छान. झाकण नाही ठेवणार आहे याच्यावरती, असं शिजवून घेते 5-10 मिनिटं. चला तर पाहू शकता मस्त रस्सा शिजलेला आहे आपला आणि तरी पण बघा किती सुंदर आलेली आहे. 10 मिनिटं असं हा बिना झाकणाचा शिजवून घेतलेला आहे आपण. गॅस बंद करते. आपला कट तयार झालेला आहे. पाहू शकता फ्रेंड्स, मस्त अशी झणझणीत तरी आलेली आहे याला. कोथिंबीर टाकते. चला तर मी आता वडे तळायला घेणार आहे. तर थोडासा सोडा टाकणार आहे. मी बॅटर बनवताना नाही टाकलेला, आता टाकते ना, आताच टाकायचं बनवायच्या वेळेस, वडे तळायच्या वेळेस. हे मिक्स करून घ्यायचे चांगलं आणि याच्यात थोडंसं तेल टाकते. हे गरम झालेलं नाही टाकलं तरी चालेल. मस्त असं बॅटर आपलं तयार आहे. चला आपण वडे तळायला घेऊया. तेल गरम झालेलं आहे आपलं.
जास्त सोडा नाही टाकायचा, नाही तर ते वडे तेल जास्त खेचतं. नाही टाकलं तरी चालेल, टाकलं तरी चालतो. मी वडे बनवून घेतलेले. चला आपण तळायला सुरुवात करूया. वडा टाकायचा आणि असा हलक्या हाताने त्याला उसळून घ्यायचं, करायचं. असेच वडे आपल्याला फ्राय करून घ्यायचे सगळे. तर कसा सुंदर कलर आलेला आहे, हे काढून घेते. जराही फाटलेला नाही आहे वडा. तर वडे तळून झालेले आहेत आपले. मस्त असे वडे आपले गोल गरगरीत. वा, मस्त असे वडा आणि बघू शकता आपला वडा. वा, अशी मस्त भाजी चमचमीत, कोटिंगही किती छान आहे, पातळ, जास्त जाड नाही आहे. सो अशा प्रकारे आपले वडे मस्त. मी वडापावची रेसिपी टाकलेली आहे आणि हा आपला kat vada. सो फ्रेंड्स, माझी रेसिपी आवडत असेल तर नक्की बनवून पहा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you for watching. Bye bye.